श्री स्वामी समर्थ. बटुक भैरव स्तोत्र. जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी भैरव देवतांच्या उपासनेचे खूप महत्त्व आहे. जर तुम्ही बटुक भैरवांच्या वाचनाचे स्तोत्र पठण केले, विशेषतः जर तुम्ही अष्टमीच्या दिवशी किंवा शनिवारी म्हणजे आज भैरव अष्टमीचे पठण करत असाल तर तुम्ही तुमचे सर्व कार्य यशस्वी आणि सार्थक करू शकाल. तसेच तुमच्या व्यवसायातील अडचणी दूर कराल. व्यवसाय आणि जीवन, खटल्यातील व्यत्यय, अडथळे, शत्रू, न्यायालयीन प्रकरणे इत्यादींमध्ये पूर्ण यश मिळेल. बटुक भैरवजी हा दुर्गेचा पुत्र आहे, जो लगेच प्रसन्न होतो. बटुक भैरवांच्या आचरणाने मनुष्य आपल्या जीवनातील संसारिक अडथळे दूर करून संसारिक लाभ घेऊ शकतात. भैरव हा शिवांचा रुद्र अवतार मानला जातो. भैरवांची 8 रूपे प्रणाली व्यवहारात ही अधिक लोकप्रिय आहेत. एक म्हणजे भैरव स्वीकारणे, रु रु भैरव, चंद भैरव, क्रोधोन्मत्ता भैरव, भयंकर भैरव, कपाली भैरव, लोभी भैरव आणि आदी भैरव. शंकराचार्यांनी प्रपंचसारामध्ये अष्टभैरवांची नावेही लिहिली आहेत. प्रणाली तंत्रशास्त्रातही त्यांचा उल्लेख आहे. याशिवाय सप्तविशांती रहस्यात 7 भैरव आहेत. या ग्रंथात 10 वीर भैरवांचा उल्लेख आहे. यामध्ये 3 बटुक भैरवांचा उल्लेख आहे. रुद्रमालामध्ये 52 भैरवांची नावे सांगितली आहेत. बटुक भैरव विधी. हा विधी पूर्ण करून साधक आपल्या मनोकामना पूर्ण करू शकतो. बटुक भैरव स्तोत्र विधी फक्त रविपुष्य नक्षत्र, होळीची पौर्णिमा, ग्रहण कालावधी, दुर्गाष्टमी यांनीच पार पाडावे. आवश्यकतेनुसार ते गुरुपुष्य आणि वैश्विक सिद्धी योगामध्येही साधले जाऊ शकते. हा विधी रात्री पूर्ण करणे फायदेशीर आहे. म्हणजे तुम्ही हे स्तोत्र होळीच्या पौर्णिमेला रात्री म्हणू शकता, दुर्गाष्टमीच्या दिवशी म्हणू शकता. रविपुष्य नक्षत्र असेल तर गुरुपुष्य अमृत योगावर सुद्धा तुम्ही ह्या बटुक भैरव स्तोत्राचं वाचन सुरू करू शकता. आजही केलं तरी चालेल. बटुक भैरव स्तोत्र फायदे. बटुक भैरव स्तोत्राचे पठण केल्याने तुमचे सर्व कार्य निश्चित यशस्वी आणि 100% पूर्ण होतेच आणि ते सार्थक होईल आणि तुम्हाला तुमच्या व्यवसाय आणि जीवन, संकटे, अडथळे, शत्रू, न्यायालयीन युक्त्या इत्यादीमध्ये पूर्ण यश नक्कीच मिळते. बटुक भैरवांच्या स्तोत्रातून व्यक्ती आपल्या जीवनातील संसारिक अडथळे दूर करून अनेक लाभ घेऊ शकतो. जीवनात येणारी समस्त प्रकार ही बाधा, जीवनात येणाऱ्या सगळ्या प्रकारच्या बाधा दूर करण्यासाठी भैरव आराधना ही का महत्त्वाची आहे, तरी याचं उत्तर असं आहे की भैरव अष्टमीचा दिवस किंवा शनिवारी श्री बटुक भैरव अष्टोत्तर शतनाम स्तोत्र पाठ करा. पाठ करा म्हणजे एक वेळ पूर्ण वाचन होणे म्हणजे एक पाठ, तो निश्चित तुमचे संपूर्ण कार्य यशस्वी होईल आणि सार्थक होईल. तुमचा व्यवसाय आणि तुमच्या जीवनात येणाऱ्या समस्या, विघ्न, बाधा, शत्रू, न्यायालयीन कचेरी कामामध्ये पूर्ण यश प्राप्त होईल. बटुक भैरव स्तोत्र 52 भैरवांचे स्वरूप आहे. कालभैरव, कापली भैरव, चंड भैरव, रुरु भैरव, भीषण भैरव, उन्मत्त भैरव, क्रोध भैरव, बटुक भैरव आदी हे सगळे बटुक भैरव हे खूप शक्तिशाली आहेत आणि यांचे स्तोत्रसुद्धा खूप शक्तिशाली आहे. आपण पूर्णपणे सुरक्षित राहू असे किंवा सुरक्षित आहोत अशा कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही तंत्राचा वापर, मोठ नकारात्मक ऊर्जा हा प्रभाव नाहीसा होतो. तुम्ही रक्षा 52 भैरव करते. तुमची रक्षा हे 52 भैरवांचा अवतार करते. भैरव ध्यान स्तोत्र. वंदे बालं स्फटिकं सदृशं कुन्तलोऽसि वक्त्रं दिव्याकपालवर्णं मणिमयः किङ्किणी नुपुराढ्यं दीप्तकारं विशदं वदं वन्दन सुप्रसन्न त्रिनेत्रं हस्ताम्बजां बटुकमनीशं शूलं दण्डतो दधानं. मानसिक पूजन करू शकतो आपण. ओम लं पृथ्वी तत्वात्मकं गंधं श्रीमद् अपदुधरन बटुक भैरव प्रत्यय समर्पयामि नमः. ओम हं आकाशतत्वात्मक पुष्पं श्रीमद् अपदुधारं बटुक भैरव प्रत्यय प्रीत्ये समर्पयामि नमः. ओम यं वायुतत्वात्मक धूपं श्रीमद् अपदुधारन बटुक भैरव प्रत्यये प्रघ्रापयामि नमः. ओम रम अग्नितत्वात्मक दीपं श्रीमद् अपदुद्धारन बटुक भैरव प्रत्यये नैवेदयामि नमः. ओम सं सर्वतत्वात्मक तांबूलं श्रीमद् अपद्वारं बटुक भैरव प्रत्यये समर्पयामि नमः. बटुक भैरव स्तोत्रम्. ओम भैरव भूतनाथाय च भूतामा भूतभावनाः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च क्षेत्रदः क्षत्रियो विराट शमशानवासी मासाशी खर्पाराशी समरान्तकृत रक्तपः पानपः सिद्धः सिद्धः सिद्धिः सेवितः कङ्कालः कालः शमनः कालाकाष्ठातनुः कविः त्रिनेत्रबाहु नेत्रश्च तथा पिङ्गललोचनः शूलपाणिः खड्गपाणिः कङ्काली धूम्रलोचनः अभीरुभैरवीनाथो भूतपापयोगिनी पतिः धनदो धनहारी च धनवान् प्रतिभाभगवान् नागहारो नागकेशो व्योमकेशः कपालभृत् कालः कपालमाली च कमनीयः कलानिधिः त्रिनेत्र ज्वलन अस्त्रिः शिखी च त्रिलोकभृत् त्रिवृत्ततनयो डिम्भः शान्तः शान्तजनप्रिय बटुकबटुवेषखड्वागवरधारकः भूताध्यक्षः पशुपतिभिक्षुकः परिचारकः धृतो दिगम्बरः शौरिहरणिः पाण्डुलोचनः प्रशान्तः शान्तिदः शुद्धः शङ्करप्रिय बान्धवः अष्टमूर्तिनिधिशज्ञानचक्षु सतपयोमयः अष्टाधारः षडाधारः सर्पयुक्तः शिखी सकः भूधर भूधराधीशो भूपति भूधरमाजः कपालधारी मुण्डी च नागयज्ञोपवीतवान् जृम्भो मोहनः स्तम्भिः मारणाशोभन अस्तथा शुद्धनीलाञ्जनः प्रख्यदेहमुण्डविभूषणः बलिभुगबलिभूडनाथो भूनाथो बालो बालपराक्रम सर्वापद तारणो दुर्गे दृष्टभूतनिषेवितः कामी कलानिधिकान्ताः कामिनी वशकुद्वेदशी जगद्रक्षाकरोऽनन्तो मायामन्त्रौषधिमयः सर्वसिद्धिप्रदो वैद्यः प्रभ विष्णुरीति वहि फलश्रुति अष्टोत्तरशतं नामं भैरवस्य महात्मनः माया ते कथितं देवी रहस्य सर्वकामदं य इदं पठते स्तोत्रं नामाष्टं शतमच्युतं न तस्य दुरितं किञ्चिन्नः च भूतभयं तथा।
न शत्रुभ्यो भयं किंचित् प्राप्नुयान्मानवः क्वचित् पातकेभ्यो भयं नैव पठेत स्तोत्रमतः सुधीः. मारीभये राज्यभये तथा चौराग्निजे भये औत्पातके भये चैव तथा दुःस्वप्नज भये बन्धने च महाघोरे पठेत स्तोत्रमन्यधीः सर्वप्रशमायान्ति भयं भैरवकीर्तनात्. क्षमा प्रार्थना स्तोत्र. आपण हे स्तोत्र म्हणत असताना नकळत एखाद्या शब्दाचा उच्चार आपल्याकडून चुकला असता क्षमा प्रार्थना म्हणावी. सुचित न जानामि न जानामि विसर्जनं पूजा कर्म न जानामि क्षेम परमेश्वर मंत्रहीन क्रियहीन भक्तिहीन सुरेश्वर मायान्तपूजितां देवं परिपूर्णमस्तु यदस्तु मे. इति बटुक भैरव स्तोत्र संपूर्णं. श्री स्वामी समर्थ. बटुक भैरव हा काल भैरवांचाच अवतार आहे. या स्तोत्राने नक्कीच तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील. आपण म्हणतो एखादी समस्या आपण किती केल्यानेही संपत नाही, तर नक्की या स्तोत्राचा पाठ करा. श्री स्वामी समर्थ.